बच्चू कडू यांच्याशी जो आमचा गेल्या अनेक वर्षापासूनचा संघर्ष त्या ठिकाणी सुरू होता, बच्चू कडूचा खरा चेहरा आम्ही जनतेसमोर आणला तेव्हा बच्चू कडूचा पराभव हा निश्चित झालेला होता. अनेक गोरगरिबांनी त्यांना पैसे सुद्धा राजकारणात दिले होते. आज अशी गोष्ट झाली होती की गेल्या काही वर्षापासून बच्चू कडू हे गोरगरीब जनतेवर मोठ्या प्रमाणात अन्याय करत होते आणि आता निवडणुकीमध्ये त्यांनी जमवलेली खोक्यांची माया त्यांनी या निवडणुकीमध्ये वापरलेली असताना सुद्धा मोठ्या मताच्या फरकाने अचलपूरच्या जनतेने त्यांना घरचा रस्ता दाखवलेला आहे. जे आजपर्यंत म्हणत होते की आमच्याशिवाय सत्ता राहणार नाही, सत्तेसाठी इकडून तिकडे इकडून तिकडे उड्या मारणारे बच्चू कडू यांना अखेर शेवटची उडी आपल्या घरामध्ये घ्यावी लागली आणि आयुष्यात यानंतर बच्चू कडू यांचा कधीही उदय होणार नाही, कारण त्यांनी भ्रष्टाचार असो, लोकांवर अत्याचार असो, अनेक प्रकारचे या ठिकाणी गैरकारभार केलेला आहे. अखेर जनतेने त्यांना आपला घरचा रस्ता दाखवला.